शुभ संध्याकाळ. चला, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चला, मस्तपैकी आपला चाललेला आहे स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये चालल्यात आता रोट्या बनवायचं नाही काय, अशा रोट्या बनवून घेते. आणि रोट्या आणि फ्लावर बनवली, फक्त सुकी फलावर फुलवरची भाजी बनवली. मस्त फ्लावरची भाजी, त्यात काय बटाटे वगैरे काही घातलं नाही, फक्त सुकी अशी बनवलेली आहे. पाणी पण नाही टाकलेलं, ते आपल्या अंगच्याच पाण्यात सुकायला लागलेली आहे. फोडणी पण दिली मस्तपैकी, छोक मारलेला आहे. तर म्हणलं आता रोट्या बनवून घ्यावं. का पोरगं तर गेलं कामाला, एक रात्रपाळी एक दिवस पाळी, तर आता एक आला आणि एक गेलं असं झालेलं आहे. तर आता चालल्यात रोट्या बनवायच्या मस्तपैकी. चला, एक कडकच करते रोटी, काय फुगली नाही तर मग कडक, ती पण छान लागते अशी. हे काय असं हे झाली ना, तर अशी मस्तपैकी नाही फुगली की अशी लाल बुंद मस्त भाजायची, मागून पुढून यावं का छान लागते. तर अशा रोट्या चाललेल्या आहेत बघा बनवायच्या. रो ऋषी तर गेला, रात्रपाळी चालू झाली ऋषीची आणि रोहनची दिवसपाळी आहे. तर आता रो ऋषी तर गेला कामाला आणि रोहन आलेला आहे. भाजी दाखवते ना तुम्हाला कशी बनली. मस्त फ्लावरची का सुकी भाजी बनवलेली आहे. तर आजचा स्वयंपाक बघा, अशी अंगचंच पाणी सुटलंय बरं का, चांगली शिजली मस्त अशी बनवलेली बघा. हे का काही कमी नाही, अगदी मस्त फ्लावर फ्लावरची सुकी भाजी अशी बनवलेली बघा. हे का पाणी नाही टाकलं ह्याच्यात, पाणी नाही टाकलेलं, फक्त काय टाकलंय माहितीये का? फक्त टाकलेलं आहे कांदा, हिरवी मिरची, लसण, अद्रक, टमाटर, धनिया आणि लाल तिखट, हळदी आणि नमक, बघा एवढं आहे बघा बरं का. तर ही अशी भाजी आजची आपली छानपैकी तयार झालेली आहे बघा. तर ही सुकी भाजी आहे बघा, हो का? ही चाललेली आता अशी मस्तपैकी भाजी बनवायची.
आणि रोट्या राहिल्यात आता. एखादी भाकर बनवू म्हणते मला ज्वारीची. हाय राम राम जी, पिठाच्या हातात आहे का? तर चाललाय स्वयंपाक बनवायचं. पोरग एक तर गेलं कामाला, रिशू. रोहनची सुट्टी झाली आता, तेव्हा आंघोळ करायला लागलाय. तर त्याची आंघोळ चाललेली, तर मग मी आपला स्वयंपाक लागलेली बनवायला. मस्त फ्लावरची भाजी बनवलेली, सुका फ्लावर आणि रोट्या गव्हाच्या. एखादी ज्वारीची भाकरी बनवणारी मी माझ्यासाठी. हे आजचा आजचा तर हेच आहे मेनू आपला, है ना. हा, आणि अजून थंडी आहे बरं का. आता हे घातलेलं आहे म्हटल्यावर थंडी आहे अजून. हा, जेव्हा हे एक एक निघल का नाही मग म्हणायचं थंडी नाही हवं का, असं घालूनच बसावं लागतंय. <laughs> काय करायचं, लय थंडी हा ना. तर आता चाललाय माझा स्वयंपाक. गॅस चालू आहे, मस्त कमी केलेला आहे. तसंच पण म्हणलं तर कमीच करून बोलायला लागली, पण आता घेते रोट्या बनवून. रोहन लागलेला आंघोळ करायला, आंघोळ करून तो ज्योतबत्ती करतोय. ज्योतबत्ती केलं की भोग लावायचं मस्त मंदिरात आणि जेवण. चला आता बनवते मी. हा चला आता मस्तपैकी हे बघा अशा बा ज्वारीच्या भाकरी लागलेली आहे मी बनवायला, है ना. आणि आपली आलू गोबीमधली फक्त गोबी म्हणजे फ्लावर, फ्लावरची भाजी बनलेली आहे. आता मी गॅस करते बंद, कारण आहे ना मंदिरचं पण आपलं ज्योतबत्ती झालेली आहे, झाली ना. आणि आता ही भाजी अशी इथं ठेवते आणि रोहनचं आता जेवण चाललेलं आहे. हा का दही जमा केलं नाही, रोहन दही घ्यायला लागलेलं आहे. चांगलं जमलं ते ना,
हम्म.
मस्त दूध आहे ना, म्हशीचं दूध असेल तर चाललंय आता त्याचं जेवण त्याच्या प्रकारे कसं काय करतोय तो.
ते झालं.
ना बाबा नको मला हे काय आता नाही नको.
दही.
चाललंय आता माझ्या भाकरी बनवायचे आणि रोहनचं चाललंय मस्तपैकी जेवण करायचं आहे ना रोहन.
हम्म.
हे काय
तिकडे बसू ना.
कुठं पण बस बाबा, तुझी मर्जी आहे. हाय राम राम जी. तर चला या मस्तपैकी जेवायला. रोहन तर जेवण चाललेलं आहे. रोहन जेवायला बोलव सगळ्यांना.
या जेवायला सगळेजण.
कशी झाली आहे भाजी?
एकच नंबर झाले, मस्त.
मस्त. आज ऋषी गेला कामाला, आज ऋषी गेला नाईट मध्ये, आज एकट्याच चाललंय जेवण. पोरं असल्यावर सगळं कसं घर भरल्यागत असते, दोन्ही का असाना पण भर घर भरल्यागत असावं. पण आता त्याची रात्रपाळी आली, काय करायचं? तर रात्रपाळी आल्यामुळं तो आता गेला कामाला. रोहनचं चाललंय जेवण, माझ्या चालल्यात मस्तपैकी रोट्या बनवायच्या. हा मी काय रोट्याच बनवते आम्ही.
हा का, हा का, अशा माझा स्वयंपाक आहे आजचा. आणि भाजी पण त्या का तिकडे आहे, आहे का दिसली का? तर चाललंय आता असं स्वयंपाक करायचं मस्तपैकी. भाजी आहे काय, थांबा दाखवते. हा का, फ्लावरची भाजी बनवलेली आहे. तर चला आजचं जेवण आपलं असं आहे. हा हे जेवायला सगळ्यांनी, है ना रोहन? आणि घ्या सगळ्यांनी काळजी.
या जेवायला
भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय करते रोहन.
बाय.
तर चला या जेवायला मस्तपैकी आजचं जेवण. हो का हे बघा, हा मस्तपैकी हा का स्वयंपाक, कोबीची भाजी, ज्वारीची भाकरी, गव्हाच्या रोट्या, रोट्या सुद्धा आहेत हो का. तर आजचं जेवण हे संगच दही सुद्धा आहे बरं का. हा का दही, तिकडं पालकची भाजी, अजून खाली काय रे दिखा दिखा मिरची.
मिर्च मिर्च.
अरे वा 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 वा, मिरची भेटली, जाऊ दे बाद झालं. तर आज अशा प्रकारे जेवण आहे. आणि आता मस्तपैकी मी पण आहे ना जेवायला वाढून घेते. आज दोनच आहेत आम्ही माई लेकरं, एक तर गेलं कामाला आणि या सगळ्यांनी जेवायला. काल बाजरीची भाकरी होती, आज मस्तपैकी आपली हो का ज्वारीची भाकरी आणि संगच मिरचू. तर आजचं मस्तपैकी असे ताट आहे बघा. आणि या जेवायला सगळ्यांनी, आणि घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्त पुढच्या व्हिडिओमध्ये. हा.